दुर्गदुर्गेश्वर किल्ले रायगड सप्टेंबरच्या शेवटी शेवटी पडणाऱ्या पावसात मला असा हिरवागार दिसला, ज्याची मोहिनी आज मी आलो तरी. खऱ्या अर्थात दुर्गदुर्गेश्वर किल्ले रायगडचं दर्शन वर्षा ऋतूतलं माझ्या मनावर आजही आत्ताही मोहिनी घालतंय. शिवछत्रपतींचं राजधानीचं साम्राज्य आज साडेतीनशे पावणे चारशे वर्षानंतरही अबाधित असलेलं पाहून मन भरूनच येतंय. कुठल्याही कोपऱ्यावर उभं राहिलो की तिथला आजूबाजूचा हिरवागार आसमंत आणि दऱ्याखोऱ्या मला आजही मोहिनी घालतात. दुर्गदुर्गेश्वर किल्ले रायगडावरचा हिरवागार निसर्गच नाही तर तिथली प्रत्येक वास्तू, इमारत न इमारत छत्रपतींच्या कर्तृत्वाची जाणीव देते. हे खरं आहे की आज त्यातल्या कित्येक इमारतींचा तेव्हा काय उपयोग होता हे माहीत नाही, पण त्या ज्या कंडिशनला उभारल्या, त्या ज्या परिस्थितीत उभारल्या आणि आताही उभ्या आहेत ते पाहून शिवछत्रपतींचं कर्तृत्व राजधानी निर्माण करण्याचं आजही अबाधित आहेच. शिवछत्रपतींनी निर्माण केलेल्या उत्तुंग आणि कठोर इमारती आज जरी रानटी झाडी वेलींनी वेढून गेल्या असतील तरी त्या दुर्गदुर्गेश्वर किल्ले रायगडावरील प्रत्येक तलाव, प्रत्येक जलसाठा मला पाण्याचं व्यवस्थापन कसं करायचं याबाबत आजही त्याच गतीने मार्गदर्शन करतोय. जोरदार बरसणाऱ्या पावसात मी खऱ्या अर्थाने ओलाचिंब होत होतो, पण शिवछत्रपतींचं साम्राज्यातील कर्तृत्व मला खऱ्या अर्थाने जाणवत होतं. दुर्गदुर्गेश्वर किल्ले रायगडावरील प्रत्येक शिल्प न शिल्प शिवछत्रपतींच्या पराक्रमाची आणि काहीतरी संदेश देत होताच. बरे मला आज त्या शिल्पांचा अर्थ नसेल समजत. दुर्गदुर्गेश्वर किल्ले रायगडावरील बऱ्याच इमारतींचा उपयोग कशाकरता व्हायचा मला नाही माहीत, पण तिथल्या प्रत्येक इमारतीचा प्रत्येक कमान आजही माझ्या मनात आहेच. खऱ्या अर्थाने दुर्गदुर्गेश्वर किल्ले रायगडावरून परत यायला मन तयारच होत नव्हतं, पण परतीच्या वाटेवर येण्या अगोदर दोन मिनटं डोळे घट्ट मिटून घेतले आणि पूर्णपणे किल्ला दुर्गदुर्गेश्वर किल्ले रायगडाचा पाहिलेला प्रत्येक भाग न भाग एखाद्या चलचित्राप्रमाणे डोळ्यापुढून सरकून गेला. जगदीश्वराचं दर्शन मनभावे घेऊन परतीच्या वाट पकडावीच लागली.